Arogya Jagruti.
नमस्कार, मी डॉक्टर प्रफुल्ल जटाळे. मी न्यूक्लिअर मेडिसिन व पेट सीटी तज्ज्ञ म्हणून केअर सिग्मा हॉस्पिटल येथे कार्यरत आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील केअर सिग्माथॉन ही मॅरेथॉन आपण आयोजित केली आहे. ही यावर्षीची सहावं एडिशन आहे. या मॅरेथॉनचा उद्देश आहे की कॅन्सरची जनजागृती करणं व अवयवदान याबद्दल देखील जनजागृती करणे. यामध्ये दरवर्षीप्रमाणे जवळपास 2000पेक्षा जास्त धावपटू सहभागी होतात. आतापर्यंत आपल्याकडे 2000पेक्षा जास्त धावपटूंनी नोंदणी केलेली आहे. यामध्ये 3, 5 आणि 10 किलोमीटर असं त्याचं बॅकग्राऊंड आहे व ही मॅरेथॉन सिग्मा हॉस्पिटलपासून सुरू होऊन दूध डेअरी सिग्नल, तिथून वापस शानुमिया दर्गा, गजानन महाराज मंदिर आणि तिथून वापस, असं 3, 5 आणि 10 किलोमीटर. 5 आणि 10 किलोमीटरमध्ये आपल्याला प्राइजेस देण्यात येणार आहे विविध वयोगटामध्ये, 18 ते 35, 35 ते 50 आणि 50च्या वरती. आणि 3 किलोमीटर आमचा उद्देश जो आहे की कॅन्सरची जनजागृती करणं, त्याच्यासाठी आम्ही स्पेशली 3 किलोमीटरचं वॉक किंवा रनिंग ठेवलेली आहे. यामध्ये जे आहेत कॅन्सर सर्व्हायवर, ज्यांनी कॅन्सरवर मात केलेली आहे पूर्ण ट्रीटमेंट घेऊन, हे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. ऑर्गन डोनेशन ज्यांचं झालेलं आहे, जे आज एक आपलं हेल्दी लाईफ जगतायत, ते देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि ऑटिस्टिक मुलं हे देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. तर या 3 किलोमीटरचा जे आमची थीम आहे, याच्यामध्ये सोसायटीमध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज जाईल की कॅन्सरवर आपण मात करू शकतो. याच्या व्यतिरिक्त कॅन्सरवर काय प्रतिबंधात्मक उपाय आहे, आपण कधी ही तपासणी केली पाहिजे, तुम्हाला काही लक्षण आढळल्यास कधी डॉक्टरांना दाखवावे, याच्याबद्दल देखील जनजागृती करण्यासाठी आम्ही पोस्टर स्पर्धेचं आयोजन ठेवलेलं आहे. तर शाळेतले मुलं, जे आमचे नर्सिंग स्टाफ आहे, ते एक पोस्टर्स डिस्प्ले करणार आहेत. ते घरी बनवून आमच्या इथे डिस्प्ले करणार आहे. त्याच्यामधून एक मेसेज जाईल की काय काय आपण पॉझिटिव्ह राहायला पाहिजे कॅन्सर असेल तर, किंवा काय प्रतिबंधात्मक उपाय आपण केले पाहिजे. तर असे ही मॅरेथॉन 4 फेब्रुवारीला जागतिक कर्करोग या दिवशी होणार आहे. यावर्षी आपल्यासोबत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयचे डीन डॉक्टर शिवाजी सुकरे सर व डॉक्टर अरविंद गायकवाड सर, OSD शासकीय कर्क रुग्णालय, हे दोन्ही हॉस्पिटल आपल्यासोबत यावर्षी जुडले गेलेले आहेत. कारण की हा एक पॉझिटिव्ह मेसेज सोसायटीमध्ये जाण्यासाठी त्यांनी पण एक पाऊल पुढे उचलून आमच्यासोबत हात मिळवलेला आहे. आणि doctor Unmesh Takalkar sir, doctor Manisha Takalkar madam आणि मनोज रॉय सर हे आमचे आधारस्तंभ आहेत, आमचे सोर्स ऑफ इन्स्पिरेशन आहे, त्यांच्यामुळे आम्ही ही मॅरेथॉनला सुरुवात केली होती आणि आज प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये उत्साह आहे. दरवर्षी या मॅरेथॉनची लोक वाट बघतात आणि यावर्षी देखील आम्ही ही मॅरेथॉन खूप चांगल्या प्रकारे आयोजित करू. शहरातले नामवंत सर्व जे लोक आहेत ते या मॅरेथॉनच्या फ्लॅग ऑफसाठी येतात आणि यावर्षी देखील असणार आहेत. तर आपण देखील या मॅरेथॉनमध्ये आपला सहभाग नोंदवावा. जर तुम्ही पळत जरी नसाल तर तुम्ही पोस्टर स्पर्धेमध्ये भाग घेऊन तुमचं पोस्टर इथे डिस्प्ले करू शकता किंवा येऊन लोकांना जे 3 किलोमीटरचे कॅन्सरचे जे सर्वायवर आहेत त्यांना तुम्ही येऊन चेअर करू शकता. तर अशा प्रकार विविध प्रकारे तुम्ही या मॅरेथॉनमध्ये आपला सहभाग नोंदवू शकता. Thank you.
Sir, एक केअर युनायटेड सिग्मा जे नेहमी एक नवीन इव्हेंट्स घेऊन येत आहे, तर ह्या इव्हेंटच्या बद्दल आपलं काय प्रतिक्रिया आहे आणि काय मत आहे?
केअर सिग्मा हॉस्पिटल मराठवाड्यामध्ये एक वेगळं ब्रँड झालेलं आहे, एक वेगळं नाव झालेलं आहे. जसं की ऑर्गन डोनेशनमध्ये कार्डियक जे डोनेशनचं आहे, कार्डियक ट्रान्सप्लांट झालेले आहे, ते मुंबईनंतर महाराष्ट्रात आपल्या इथं झालेले आहे. असं विविध याच्यामध्ये सिग्मा कधी पण पुढे असतं. तसंच ही मॅरेथॉन पण एक वेगळी मॅरेथॉन आहे की बाकीच्या मॅरेथॉनसारखी नाही आहे, फक्त आपण धावपटूंना बक्षीस देतो. त्याच्यामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज, कॅन्सर अवेअरनेस व अवयवदान जनजागृती याच्यासाठी आपण एक पॉझिटिव्ह मेसेज देऊन ही मॅरेथॉन आपण पुढे घेऊन चाललोय.
सर, केअर सिग्मा युनायटेड जे वैद्यकीय क्षेत्रामध्ये पूर्ण मराठवाड्यात नाव आहे, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रात आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये पण आपलं वेगळी ओळख करत आहे, याबद्दल काय बोलणार आपण?
नाही, डॉक्टर जे आहेत ते दिवस रात्र अहोरात्र काम करून सतत पेशंटसोबत राहून त्यांचं दुःख दूर करतात, पण स्वतःसाठी एक वेळ भेटणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही हे स्पोर्ट्स आहे, कल्चरल आहे, तर हे विविध कार्यक्रम केअर सिग्मा हॉस्पिटल तर्फे वेळोवेळी आम्ही करत असतो.
Thank you sir.
Thank you.
Arogya Jagruti.